मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी वापरलेल्या शब्दांच्या निषेधार्थ शिंदेंची युवासेना कमालीची आक्रमक झालेली पाहायला मिळते. काल आनंदाश्रम इथे आंदोलन केल्यानंतर ठाण्यातील कळवा परिसरात युवासेनेनं पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळेला युवासेनेनं आदित्य ठाकरे यांची प्रतिकात्मकरित्या बाहुली आणून तिला आदुबाळ असं संबोधत अनेक घोषणाबाज्या केल्या.
काय सांगाल, आज आंदोलन केलेलं आहे, काय नेमका विषय?
माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल आदित्य ठाकरे यांनी जे खालच्या पातळीवर वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही कळवा शहर युवा सेनेतर्फे जाहीर निषेध करीत आहोत. आदित्य ठाकरे हे सध्या माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संदर्भात, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संदर्भात नेहमीच बरळ ओरळ हे ओकळत असतात. त्यांनी स्वतःला सांभाळावं, स्वतःचं तोल घासरू घासरू देऊ नये ही त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. ते अजून बाळ आहेत, त्यांनी अजून घरातच राहावं, घर सांभाळावं पहिला, मग राजकारणात पडावं. राजकारणात अजून त्यांना नॉलेज नाहीये. ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाढवली, शिवसेना गावागावात पोहोचवली, दिघे साहेब दिघे साहेबांनी जशी शिवसेना वाढवली होती, सांभाळली होती, त्यांचाच वारसा माननीय नामदार एकनाथजी शिंदे चालवत आहेत. एकनाथजी शिंदे कोल्हापूर सांगली महापूर असो, अलिबागचं वादळ असो, कुठेही असो, पहिली मदत ठाण्यातून जायची. हे सगळे ठाकरे परिवार हे सगळे घरात बसून आपल्या उंटावरून शेळ्या हाकायचे. एकनाथ शिंदे साहेबांनी गावागावात जाऊन शिवसेनेची मदत पोहोचवली. काही कुठेही संकट आलं, महाराष्ट्रात कुठेही संकट आलं, पहिली मदत ठाण्यातून पहिले गाडी कार्यकर्ते सगळे निघायचे, गाड्या पटापट निघायच्यात. आम्ही कुठलाही विचार न करता साहेबांचा आदेश आलो की पटापट शिवसेनेचं कार्य समजून आम्ही पटापट निघायचो आणि गावागावात मदत पोहोचवायचो. आमच्या घरची वेळ वेळ न घरच्यांना वेळ न देता आम्ही शिवसेनेसाठी कार्य करायचो. याचा कुठेही विसर पडला विसर पडलेला दिसतो या लोकांना. आणि एकनाथ शिंदे बद्दल, डॉक्टर श्रीकांत शिंदे बद्दल काही बरं ओळखत आहेत, यांना कुठेतरी शरम वाटली पाहिजे. आदित्य ठाकरे, आदित्य ठाकरे.
या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी आज तुम्ही एक बाहुली देखील आणलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
बाहुल्याचा उद्देश असा आहे की हे त्यांचं एक प्रतीक आहे, हे आदित्य ठाकरे यांचं प्रतीक आहे. अजून ते मॅच्युअर झालेले नाहीयेत राजकारणात, हे त्याचं प्रतीक आहे. त्यांनी थोडंसं पहिले अगोदर मॅच्युअर व्हावं, कोणाशी कसं बोलावं, आपल्यापेक्षा वयाने मोठे असलेल्यांशी कसं बोलावं, आपला तोल घसरू देऊ नये, त्यासाठी हे प्रतीक आहे बाहुल्याचं.